Palghar या ठिकाणी ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये ओबीसी नेत्यांतर्फे विविध मागण्या करण्यात आल्या. गेल्या काही महिन्यांमध्ये सबंध MAHARASHTRAत मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय पेटला आहे. तसेच मराठा मोर्चाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या विविध मागण्यांमुळे राजकारणात देखील हालचाली पाहायला मिळतात. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी धरून ठेवली होती, परंतु आता त्यांनी ओबीसीतून आरक्षण मागितल्यानंतर सर्वच चित्र बदलल्याचे पाहायला मिळते. ओबीसी समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थिती खालावलेली आहे. तसेच या समाजाला अतिशय त्रास सहन करावा लागला आहे. परंतु मराठा समाज हा कधीच मागासलेला नव्हता, तर त्यांना आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका नेते छगन भुजबळ यांनी मांडली. या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी Palghar येथील ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात एक हजारहून अधिक ओबीसी समाजातील नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमाला ओबीसी एल्गार समितीचे अध्यक्ष आणि वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटील, बोईसरचे आमदार राजेश पाटील, शिवसेना Palghar जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वसई विरारचे माजी नगरसेवक विलास चोरघे, माजी नगरसेवक हार्दिक राऊत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तर येणाऱ्या काळात जातीनिहाय जनगणना झाली नाही तसेच ओबीसी समाजाच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष दिले नाही तर उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा नेते मंडळी यांनी दिला आहे.
पोस्ट आहेत ती आपल्याकडे वॅकंट अशा कितीतरी एकशे चौसष्ट संवर्गाच्या किमान दहा हजार पदं आपल्या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. या Palghar जिल्हा परिषदेच्या विविध खात्यामध्ये वीस हजार मुलं टेम्पररी काम करतात. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या कधी आपण विचारात घ्यायच्या? या फक्त आरक्षणाच्या नावाखाली ह्या सगळ्या समाजाला एकमेकापासून दूर नेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मानसिकता भडकवण्याचं काम चालू आहे, हे वाईट चालू आहे. म्हणून आपल्या सर्व समाजाने आज आपण इथे बघतोय प्रत्येक गावामध्ये म्हणजे कुणबी राहतो, ते आदिवासी राहतो, आदिवासी राहतो, दलित राहतो, मांगीला राहतो, या ज्या आपल्या जमाती आहेत त्या सगळ्या आपण एका गावामध्ये बारा बलुतेदार म्हणून आपण राहतो. एकमेकावर अवलंबून आहेत आपण, एकमेकांच्या सुखादुखात जातो, अडीअडचणीला मदतीला जातो. कुठला असं हे आहे का आपल्याकडे तीव्र भावना एकमेकाविषयी वाईट आहे, कधीच कोणाविषयी नव्हती, हे आताच सुरू झालं. हे पण याचा शोध घ्यायला पाहिजे आपल्याला. हे का आपसामध्ये आपल्याला भांडा लावायचं, मध्यंतरी पेसाची भरती आली, त्याच्या बाबतीमध्ये काही गैरसमज निर्माण झाले, कोर्टामध्ये मॅटर गेले, थांबलं पाहिजे. कुठेतरी एकमेकांमध्ये बसून मार्ग निघाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. शेवटी कुठे ना कुठे जर आपल्याला नोकर भरती करायच्या असतील तर त्याच्यासाठी एक व्यासपीठ सर्व समाजाचं संयुक्तरित्या निर्माण करून या बाबतीमध्ये आपण लढलं पाहिजे. पाटील साहेब, मागे आपण एक चांगला प्रयत्न केला, ठाणे जिल्हा परिषदेमध्ये आपली सरकार होती, खूप चांगला प्रयत्न आपण केला सगळ्या समाजाला एकत्र घेऊन करण्याचा, आणि तो सक्सेस सुद्धा झाला होता. काही कारणाने तो मागे पडला, तो फॉर्म्युला.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.